स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट ड पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेली महत्त्वाची अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. Study material, P D F material सर्व अपडेट फ्रीमध्ये घेऊ शकता. तर बघा अपडेट अशी मित्रांनो, आरोग्य विभाग मित्रांनो पदभरती तुम्ही बघू शकता. आरोग्य विभाग भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये काही उमेदवारांना मित्रांनो नियुक्तीपत्र देखील दिले गेले आहेत. आता नेमकं काय सांगण्यात आलं तर बघा मित्रांनो, गतवर्षी नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये घेतलेल्या आरोग्य विभागातील दहा हजार नऊशे एकोणपन्नास रिक्त पदे मित्रांनो गट क व गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. परीक्षेस मित्रांनो पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी व पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याचे काम या ठिकाणी मंडळ निहाय सुरू आहे. या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने आज मित्रांनो पुणे आरोग्य भवन येथे राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी मित्रांनो काही निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहे. तसेच उर्वरित नियुक्ती देखील लवकरच देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. भरती प्रक्रिया मित्रांनो देखील व पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी टी सी एस या एजन्सीची निवड केली होती. परीक्षा मित्रांनो प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी टी सी एसकडून C C T V recording, biometric हजेरी, I R S तपासणी सुविधा वापरल्या होत्या. परीक्षेत मित्रांनो पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी विभागनिहाय राज्यभर सुरू असून पुणे विभागातील आरोग्य भवन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग येथे या विभागातील समुपदेशन व नियुक्तीचे आदेश तात्काळ देण्यात येत आहेत. यामध्ये उमेदवारांना विभागाच्या वतीने संपूर्ण सहकार्य करण्यात आले आणि उमेदवारांना असणाऱ्या विविध समस्यांचे निराकरण करण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया मित्रांनो दोन मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर दोन मार्चपर्यंत तुमच्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्याचा ठिकाणी त्यांचा प्रयत्न आहे आणि सर्व ठिकाणी तयारीसुद्धा केली गेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आरोग्यमंत्री यांनी जसं तुम्ही बघितलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय ही जी परीक्षा मित्रांनो ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ठिकाणी घेतली गेली होती. ही भरतीची मित्रांनो सुरुवात या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केली. दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदं होते आणि ही भरती मित्रांनो आता शेवटी तुम्ही जर बघितलं तर मार्चमध्ये दोन तारखेपर्यंत मित्रांनो ही भरती पूर्ण करण्याच्या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो एकदम फास्ट प्रकारे ही भरती या ठिकाणी करण्यात आली आणि मित्रांनो ह्यामध्ये कोणताही घोळ झाला नाही असं सुद्धा ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो काही का होईना या ठिकाणी तुम्ही जर बघितलं झेडपीची मित्रांनो एक्झाम या ठिकाणी होत नाही, वेळापत्र येत नाही आहे. प्लसमध्ये मित्रांनो इथे जे काही भरती असेल त्यासुद्धा ठिकाणी पेंडिंग आहे, जसे तलाठी असेल किंवा मित्रांनो वनरक्षक असेल त्याची सुद्धा ठिकाणी प्रक्रिया चालू आहे. पण आरोग्य विभागाची मित्रांनो भरती प्रक्रिया एकदम फास्ट आणि मित्रांनो एकदम जलद गतीने ठिकाणी केली. एक्झामसुद्धा घेतली गेली, रिझल्टसुद्धा लावले, निवड यादीसुद्धा जाहीर केल्या, विद्यार्थ्यांना नियुक्तीसुद्धा ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणजे सर्वात फास्ट मित्रांनो ही भरतीच्या ठिकाणी प्रक्रिया करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो आता दोन मार्चपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना ठिकाणी नियुक्तीसुद्धा देखील देण्यात येणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.